त्याचा फायदा कोणाला होणार आहे? तुम्हालाच होणार आहे. समज आहे का? हा, तुम्ही तर मास्तरकडे फी भरून मास्तरचा फायदा केलाय, तुमचाही फायदा व्हावा ना. समजून आहे? म्हणून तुम्हाला नियोजन करायचं आहे. पोलीस भरती वाढली बी तर तरी उलट असं गृहीत धरायचं, निगेटिव्ह असण्यापेक्षा व आपल्याला आणखी ग्राउंड चांगलं करायसाठी दिवस मिळू राहिले, आपल्याला आणखी एक रीडिंग करण्यासाठी, सराव करण्यासाठी, बाकीचे जे काही अभ्यास तुटला आहे तो कव्हर करण्यासाठी चान्स भेटलाय, असं गृहीत धरायचं आहे. असे ना मग ते नोव्हेंबर पर्यंत गेली, उलट तुम्हाला काय सोन्याचे दिवस भेटू राहिले असं गृहीत धरा. आहे की नाही बरोबर? काळजी करून थोडी काय होते. मग सर मी तिथं भरलाय, काय होईल, लय पोरं आहे तिथं, अशी ना नाही सर लय बेकार पोरं आहे ते, उससे भी बेकार भरा ना तुम्ही स्वतःसाठी. ग्राउंड आहे. गणित पन्नास येतीस, पंचवीस मराठी, पंच्याहत्तर चालू घडामोडी तेच महासंचालक कोण, पालकमंत्री, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, तिने दिलाचा प्रमुख, लोकसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, एखादा हे ह्या ज्या घटना आहेत, सिंधुदुर्ग सपकाळ त्याच्यावर प्रश्न आहे. मराठा आरक्षण सर्वप्रथम कोण दिलं होतं, शाहू महाराज, त्याच्यावर प्रश्न आहे. आपण जरांगे पाटील घोटाळा नाही तर पाहायचा, मोर्चासाठी ते आलं तर मग ठीक आहे. राष्ट्रपती राजवट लागू शकते, आता विषय गंभीर, कोणत्या ठिकाणी लागते तुम्हाला माहित आहे आता, याच्या आधी तिथं लागली काय, अशा प्रकारे येईल, कलम येईल त्याचा, समजलं काही? चंद्रयानवर एखादा प्रश्न येईल, संमेलनवर येईल, सव्वीस जानेवारीला कोणता पाहुणा आला होता त्याच्यावर प्रश्न येईल. मानवी हाड, लहान हाड, मोठा हाड, टेम्परेचर, जीवनसत्व, संज्ञावर प्रश्न येते, चांदीची काय, सोन्याची काय, हे असे तुम्ही स्वतः पाच प्रश्नपत्रिका स्वतः बनवा. बा मला असं वाटते बा हा हा अभ्यास आहे, हे हे प्रश्न येईल चालू घडामोडीचे, ते बी वाचायचे, बाकीचे बी सावळायचे. आहे की नाही बरोबर? भूगोलमध्ये येणार अभयारण्य करून ठेवा, राष्ट्रीय महामार्ग करून ठेवा, को-, आपल्या कोणत्या राज्याला, महाराष्ट्रात जे काही आहे, महाराष्ट्रातले कोणते तालुके किंवा कोणते जिल्हे, कोणते तालुके, म्हणजे एखाद्या राज्यात किती, अं, जे राज्यामधील एखाद्या राज्याला किती ता-, जिल्ह्याची सीमा लागतात याच्यावर प्रश्न येते, तालुक्यावर प्रश्न येते, घाटवर प्रश्न येते, राष्ट्रीय महामार्गावर प्रश्न येते. याची प्रॅक्टिस चर्चामध्ये वाचायचं, चर्चा करायची, बमार चर्चा करायची, विद्यापीठ त्याचे कुलगुरू येते की नाही हे प्रश्न सांगा. च-, झालेले प्रश्नपत्रिका पहा, समजलं? कोणती एक्झाम राहू द्या, मग कोणती बी सिंधुदुर्ग सपकाळावर येते त्याच्यावर पुरस्कार येऊ शकते, कोरोनाचा पहिला पेशंट त्याच्यावर प्रश्न येऊ शकते, लसीशी संबंधित प्रश्न येऊ शकते.
अमरावतीत किती टेम्परेचर आहे ते नाही येत, पण जास्त कुठं आहे ते येऊ शकते. लोकसंख्या, लिंगउत्तर, लिंगोत्तरवर येईल, वाघाची गणना त्याच्याशी संबंधित येईल, आहे नाही बरोबर? असा प्रकार आहे. ते ह्या करून ठेवा आणि चांगला नियोजन करा. वाढली तर तरी आपण नर्वस न होता नियोजन करून सोन्याची संधी भेटते असं गृहीत धरा. ठीक आहे. मग मग आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे, तीनही शचा उच्चार विसर्गापासून जेव्हा होतो ना, आपण सितका दाताच्या फटीतून पण वायू निघते असं शाळा म्हणजे आपण आधी श असं कुजबुज चालू राहते पेपराच्या वेळेस, तर मास्तर लोक दाताच्या फटीतून असा उच्चार नाही करत, म्हणजे हा असं केवल प्रयोगीमध्ये आहे ते तर कोणी हा ईशवाला तो वेगळा आहे, चंद्रावाला हा ईश म्हणजे असं म्हणजे ईश भावनेचा उद्गार लागतो, दाखवू शकतो आपण यांना आहे ते केवल प्रयोगी. तर आपल्या मुखामध्ये जेव्हा आपण या वर्णांचा उच्चार करतो, मुखामध्ये काय होते, सितकार तर आपण काढतोच, परंतु तालूचा आधार आपण जेव्हा घेतो त्या तालूचा आधारानं कोणता उच्चारला जातो वर्ण? श. म्हणजे श चा उच्चार करताना तालूचा आधार होते. या शच्या वेळेस मूर्धेचा आपण आधार घेतो, जिभेचा पातळ आहे त्याचाही रोल आहे त्यामध्ये. आणि स म्हणताना स, सर, सविता, सारिका, सारंग, अशा वेळेस तुम्ही पहा तुमची जीभ दाताला टच झाली आहे, ज्याला संस्कृतमध्ये दंत म्हणतात. म्हणून या सचा उच्चारस्थानाचं नाव काय येऊन जाईल? दंत. याने फक्त त्यांना काय केलं असं लिहिलं म्हणजे वेगळं नाही आहे. अनुस्वाराच्या जागेवर तला काय जोडलं? परस्वर्ण आणि य जोडून भाववाचक नामासारखं केलं. इथे तसंच मूर्धावरून काय होते? मूर्धन्य, आणि तालूवरून तालव्य. आलं तर काही सांगता नाही जोड्या लावलं, समजून आलं आहे? हा, तर अशा प्रकारे या वर्णांचा उच्चार करताना या तालू मूर्धा दंतचा आपण आधार घेतो, म्हणून त्याला आपण काय घर्षण पण म्हटलंय. प्रखरपणे जोर देऊन उच्चार निघते, म्हणून तीनही शचा समावेश कठोर व्यंजनात. म्हणून ते जे दहा होते परशुमेटात ते दोन दोन आणि हे तीन तेरा म्हटलं होतं आपण. ठीक आहे, आता हे लक्षात ठेवा, लिहून घ्या हे.